आज आदर्श गाव गावडेवाडी येथे एक पेड माके नाम या उपक्रमाची अंमलबजावणी करण्यात आली आणि एक हजार फळरोपांची लागवड करण्यात आली यामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गावडेवाडी या शाळेतील दोनशे तेहतीस विद्यार्थी व त्यांची आई त्यांच्या हस्ते हे वृक्षारोपण करण्यात आले यामध्ये आंबा चिक्कू जांभूळ सीताफळ आवळा लिंबू चिंच आणि बांबू यासारख्या झाडांच्या रोपांची लागवड करण्यात आली ग्रामपंचायत आदर्श गाव गावडेवाडी यांच्या माध्यमातून चौदा ट्रीज या कंपनीकडून झाडाचे खड्डे घेण्यापासून रोपे लागवड आणि पाच वर्षापर्यंत संगोपन या सर्व खर्चासाठी जबाबदारी कंपनीने घेतली आहे अतिशय स्तुत्य असा उपक्रम हा चौदा ट्रीज या कंपनीच्या माध्यमातून राबवला जात आहे फळबागेतून होणारे उत्पन्न हे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गावडेवाडी या शाळेसाठी दिले जाणार आहे या मदे, साथी मिलून ही, ही मदत तसेच यामध्ये शाळेसाठी उत्पन्न मिळून गावातील झाडांच्या वाढ होणार होणार आहे आहे आणि आणि निसर्गाचा समतोल राखण्यात शाळेतील विद्यार्थ्यांना प्रत्यक्षपणे वृक्ष लागवड संगोपन याचीही अनुभूती मिळत आहे आज गाव आज गावडेवाडी शाळेमध्ये वृक्षारोपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे एक झाड माके नामपे असा हा एक झाड ह्या उद्दिष्टाने ग्रामपंचायत आणि शाळेतर्फे हा प्रोग्राम चालला आहे असं तुम्ही सांगतायत बरोबर तर सगळ्या किती बायला बघिनी येत अंदाजे बर आजी तुमचं नाव काय शांताबाई लक्ष्मण गावडे आज तुम्ही काय करताय आंबा लावताय का बरं आज आंबा लावताय तुम्ही आंबे खा खायला आले पाहिजेत म्हणून लावतायत का काय संकल्पना आहे आज विद्यार्थी ते जमलेत तर ही संकल्पना काय आज काय संकल्पना आजी बोला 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 काय संकल्पना आज सगळ्या मायला बघिनी इथे जमलेले आहेत आज काय करताय तुम्ही वृक्षारोपण करताय आज महिला बघी नेते जमल्यात नेमकी कारण काय वृक्षारोपण आहे आम्हाला असं कळलं एक झाड माके नाफे ही संकल्पनेतून आज सगळ्या महिला तुमच्या जमलेल्या आहेत हे खरं आहे का आज आदर्श गाव मध्ये खऱ्या अर्थानं अतिशय आनंदाचा असा हा दिवस ग्रामीण भागातला अतिशय छोटस हे गाव परंतु या गावाचं नाव दिल्लीपर्यंत गेलं त्याचं कारणच असं की वृक्षरोपण असेल पाणी अडवा पाणी गिरवा तराईबंदी कुराडबंदी यासारखे अनेक उपक्रम या को को गावाने राबवले आणि यशस्वीरित्या त्याची पूर्तता केली आपल्या सर्वांना माहिती आहे की मोठ्या प्रमाणामध्ये या गावाला अनेक पारितोषिके मिळाली अनेक बक्षीस मिळाली आणि गावाचा नंका हा दिल्लीपर्यंत गेला आज आपण जर पाहिलं तर या गावच्या जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फळवागेचं वृक्षारोपण होत आहे आणि आंबा असेल सीताफळ असल चिकू असल आवळा असल बांबू असे अनेक प्रकारची झाडं आज आपण या ठिकाणी लावतो आहोत ते लावत असताना एक महत्त्वाची गोष्ट करत आहोत एक पेड माके नाम जिल्हा परिषद शाळेचा दोनशे तेहतीस पट आणि या दोनशे तेहतीस पटामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याची जी आई आहे तिच्या हातून आपण त्याच्यामध्ये एक एक झाड लावत आहोत आणि हा उपक्रम अतिशय याला खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे आज जर पाहिलं तर शाळेतल्या शंभर टक्के प्रत्येक मुलाची आई या ठिकाणी आलेली आहे आणि तिच्या हातून एक एक झाडाचं या ठिकाणी वृक्षारोपण हे होत आहे भविष्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पुढच्या तीन ते चार वर्षामध्ये त्या झाडांचं रूपांतर हे मोठ्या वृक्षामध्ये होऊन याच्यातून फळांचं जे उत्पन्न असेल किंवा इतर जे उत्पन्न असेल हे आम्ही जिल्हा परिषद शाळेसाठी शाळेचा जो काय खर्च आहे त्यासाठी वापरणार आहोत आणि यामध्ये महत्त्वाची भूमिका जी बजावलेली आहे ती फॉर्टिन ट्रीज कंपनी या कंपनीने अगदी खड्डे घेण्यापासून झाडा रोपं पुरवण्यापासून आणि सगळ्यात महत्त्वाचं असतं की बऱ्याच वेळा वृक्षारोपण होतं आणि त्याची निगा निगराणी व्यवस्थित राखली जात नाही पॉटिन ट्रीज कंपनीच्या माध्यमातून पाच वर्ष या झाडांचं जे संगोपन आहे ते करण्याची जबाबदारी घेतलेली आहे त्यासाठीचा लागणारा ला खर्चसुद्धा फॉर्टिन ट्रीज कंपनीनेच उचलला आहे त्याबद्दल मी या कंपनीचं सगळ्यात प पहिल्यांदा मनापासून त्यांना धन्यवाद देतो की आपण अतिशय चांगला हा उपक्रम हाती घेतला अनेक वेळेला खर्च होत असतो परंतु तो खर्च हा योग्य ठिकाणी जर झाला दा नाही तर ते पैसेसुद्धा व्यर्थ जातात आणि म्हणून या कंपनीला मी मनापासून धन्यवाद देतो आमचे सगळे ग्रामस्थ हा ह्या उपक्रमामध्ये हिरिरीने भाग घेऊन उपस्थित राहिलेत सगळ्यांनी अतिशय चांगली अशी मोलाची साथ दिली आमच्या सगळ्या माता भगिनी या ठिकाणी आलेल्या आहेत आणि ज्या विद्यार्थ्यांशिवाय या कार्यक्रमाला शोभा नाही असे सगळे विद्यार्थी ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत सगळं शिक्षकवृंद या ठिकाणी आहे आणि सगळ्यांच्या सहभागातून सहकार्यातून हा उपक्रम होत आहे त्याचा मला मनोमन खूप आन आनंद होत आहे धन्यवाद क्षेत्रात अनेक शाळा तसेच ग्रामपंचायत ग्रामपंचायत एक पेड माथे नाम वृक्षारोपण आयोजित केले आहे सर्व महिला उपस्थित राहिल्या त्यांचे आभार म्हणते आणि हॉस्टिस्ट कंपनीने जे वृक्षरोपण आपल्याला खड्डे म्हणजे मुलांसाठी सर्व गोष्टी अव्हेलेबल केल्या त्यांचे पण मी आभार मानते आणि ह्या झाडां जशी मुलं वाढतात तसे झाडेसुद्धा आपल्याला फळं वगैरे वृक्षारोपण केलं आहे पाणी जसं सावली देतात तसं ते पुढं आपल्याला फळं वगैरे देतात ग्रामपंचायत आणि शाळेचे आभार धन्यवाद गावची एक संस्कृती एक परंपरा याप्रमाणे गेले का अनेक वर्षापासून या गावाला अण्णाधारांचं मार्गदर्शन लाभलं या गावाला वंड्याच्या अध्यक्ष मोहन धारिया यांचं सहकार्य लाभलं आणि पिंपळे अण्णाच्या नेतृत्वाने ग्रामस्थांच्या सहभागातून गेले अनेक वर्षे गावात झाडे लावा झाडे जगा पाणी आडवा पाणी जिरवा अशा प्रकारच्या विविध योजना या गावामध्ये निर्माण झाल्या आणि गावाचं नाव फार मोठ्या प्रमाणामध्ये दिल्लीच्या अन्निषंगाने कशावर धडकलं त्याच अनुषंगाने आज गेले अनेक वर्ष या परजमिनीमध्ये काहीच उत्पादन होत नव्हतं आणि म्हणून ग्रामस्थांनी सरपंचांनी पुढाकार घेऊन अशा प्रकारचा निर्णय घेतला इथं फळझाडा लावायचे आणि म्हणून या कंपनीने तो ते सगळं आपलं सुतारलं याची झाडांची सगळं संगोपन आम्ही करू आणि भविष्यामध्ये या गावामध्ये ही योजना अशी होईल ती फळझाडं ही बाग अशी होईल काही बागारमधले सगळे लोक गार्डन आधुनिक पाहण्यासाठी इथे येतील इथून होणारं उत्पादन हे मराठी शाळेसाठी ठिकाणी ते वापरलं जाईल आणि म्हणून अशा प्रकारच्या योजनांना सर्वांनी माता भगिनी विद्यार्थी शिक्षक वृंदी उपस्थित राहिले ग्रामस्थ उपस्थित राहिले अशाच प्रकारच्या योजना याही पुढे आम्ही राबवणार आहोत आणि म्हणून आपण सर्वजण आलात पुण्याचा सर्वांचा धन्यवाद तुमचा फ्लॅट घर बंगला व्यापारी गाडे दुकान जागा शेत जमीन प्लॉट विकायचे आहेत का विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज आमची वैशिष्ट्ये जलद व्यवहार तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न